सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जगामध्ये समता, न्याय आणि शांती प्रस्थापित करण्यासाठी या मातीतून ज्या ज्या महापुरुषांनी आपला विचार दिला, मानवतेसाठी ज्या ज्या महापुरुषांनी काम केलं, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बहाल करण्यासाठी ज्यांना ज्यांना आपल्या रक्ताची थेंब सांडवले त्या या मातीतल्या सगळ्या महापुरुषांना, महामातांना आजच्या या सुंदरशा कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या विचारांना आणि प्रतिभांना मी आज सादर अभिवादन करतो. तसेच सर्वप्रथम तर आजच्या या कार्यक्रमाचे नियोजक आणि व्यवस्थापक माझे सहकारी आदरणीय तुषारजी मोहिते यांचे मी आभार व्यक्त करतो की आपण पुढाकार घेऊन सुंदर असा हा कार्यक्रम घडवून आणलात आणि आजच्या या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची आपण आम्हाला संधी उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे जेतवन बुद्ध विहार कमिटीचे जेवढे मान्यवर आहेत त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला ही जागा उपलब्ध करून द्या कार्यक्रमासाठी. आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला लाभलेले प्रमुख मार्गदर्शक माननीय आदरणीय भंतेजी मिलिंद बोधीजी, माझे सहकारी आणि ज्यांच्या संकल्पनेतून आम्ही नवा उपक्रम हातामध्ये घेतलाय की आपण काय केलं पाहिजे. बऱ्याच दिवसानंतर विचारमंथन करून मित्रांनो आम्ही ठरवलं की आता याच्या पुढे आपण येणारी उद्याची पिढी घडवायला पाहिजे आणि म्हणून ती उद्याची पिढी घडवण्याचं काम आम्ही हातात घेतलंय आणि या कामामध्ये मला सदैव सहकार्य करणारे माझे सहकारी आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय संतोषजी गायकवाड, माझा सहकारी नाशिक जिल्हा अध्यक्ष दलित पॅंथर मान्य भूषणजी टांगळे, माझे सहकारी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा एखादा कार्यकर्ता कसा असावा, बौद्ध समाजाचा एक आदर्श तरुण कसा असावा याचं उदाहरण मान्य विशालजी लष्करेजी, मला वाटतं वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष लवकर गेले विशालजी चिरसटजी, आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या या विभागाचे विभागाध्यक्ष. मला कल्पना आहे की जेव्हा जेव्हा गोरगरिबांना मदत हवी असते, कुणी काही म्हणू, जेव्हा जेव्हा शोषित पीडितांची हाक उठते तेव्हा सगळ्यात आधी तिथे पोहोचणारा कार्यकर्ता हा माननीय आठवले साहेबांचाच असतो, हे मला नाकारता येणार नाहीये. मी मगाशीच हेमंत मिश्रा यांना फोन केला होता, आठवले साहेबांनी फोन केला होता, माणसाला बिझी आहेत, पण हे आपल्याला मान्य करावं लागेल. आदरणीय शिवराजजी कोंडे, त्याचप्रमाणे एक पिढी घडवण्याचं काम कोकण विभागामध्ये जी संघटन करतं, म्हणजे मीही त्याच्यातून घडलो. मी खूप लहान असल्यापासून बहुजन पंचायतच्या मिटिंगला हजर असायचो. त्या बहुजन पंचायत शाखा क्रमांक एकोणीसशे एकाहत्तर चे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय विशालजी पवार, त्याचप्रमाणे नागवंशी सामाजिक सेवा ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय प्रफुल्लजी कासारे, आत्ताच ज्या काकूंनी आपलं मनोगत छान असं व्यक्त केलं, तुषारबद्दल त्या खूप बोलल्या. तुषारच्या कौटुंबिक पार्श्वभूमी मलाही माहिती आहे आणि संतोषजींनी सांगितलं की तुषारच्या बरोबर मी तर एक मोठा भाऊ म्हणून उभा आहेच, पण माझ्या संघटनेतला प्रत्येक व्यक्ती तुषारच्या बरोबर उभा आहे भविष्यात असेल. त्या आमच्या मंजुळा कासारेजी अध्यक्ष महोदय पंचायत शाखा क्रमांक एकशे तेहतीस, त्याचप्रमाणे संतोषजी तांबे कार्यकर्ता नागवंशी सामाजिक सेवा ट्रस्ट, माननीय विनोदजी गायकवाड उपाध्यक्ष महोदय पंचायत शाखा क्रमांक एकशे तेहतीस आणि माननीय निलेशजी परचंडे सल्लागार प्रक्षिक स्वाभिमान संघ, त्याचप्रमाणे विचार मंचावर उपस्थित असलेले अन्य आणि सगळं विद्यार्थी विद्यार्थी मित्र आहोत, सर्व पालकांना मी काही जास्त बोलणार नाही, कारण याआधी खूप वक्त्यांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. परंतु मित्रांनो एक लक्षात ठेवा, आज ची जी परिस्थिती आहे त्यामध्ये मी बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांशी बोलताना त्यांचं असं म्हणणं असतं, अरे शिकून काय मिळणार आहे पुढे, किंवा शिकून पुढे काय, आज नोकऱ्या राहिल्या नाही आहेत किंवा आजची परिस्थिती स्पर्धात्मक आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की शिकून पुढे काय पेक्षा शिकल्याशिवाय पर्याय नाही, हे एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि शिक्षण घेत असताना तुमच्या डोक्यात एक गोष्ट स्पष्ट ठेवा की शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी घेतलं जाणारं शिक्षण नाही आहे, तर शिक्षण हे तुम्हाला या समाजामध्ये चार चौघामध्ये एक चांगला नागरिक म्हणून जर जगायचं असेल, एक सुंदर असं जर आयुष्य जगायचं असेल तर तुम्हाला शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. कारण शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला चांगली नोकरी मिळेल की नाही मिळेल हा प्रश्न पुढचा आहे, परंतु तुम्ही जेव्हा शिक्षण घेता तेव्हा तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक बदलत असतो. शिक्षणच तुम्हाला सांगतं की चांगलं काय वाईट काय, शिक्षणच सांगतं की तुम्ही कुठल्या मार्गाने गेलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षणाकडे केवळ नोकरी मिळण्याचं साधन म्हणून बघू नका, कारण मी असेही काही लोक पाहिलेले आहेत की ज्यांचं शिक्षण चौथी आहे, जे अंधबहादूर आहेत, परंतु ते आज आयुष्यामध्ये कोटी रुपये कमवतात. त्याच्यामुळे शिक्षण पण त्यांच्या आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन वेगळा आहे. म्हणून शिक्षण केवळ पैसे कमवायला पाहिजे, नोकरी मिळायला पाहिजे म्हणून घ्यायचं आहे हा विचार न करता मला एक चांगला माणूस घडायचा आहे, मला या समाजामध्ये सन्मानजन्य एक नागरिक बनायचं आहे, हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे. मी इथे बाबासाहेबांचे उदाहरण देऊ शकतो, परंतु आपल्यातून बाबासाहेब घडणं मुश्किल आहे, कारण बाबासाहेब हे हजारो वर्षानंतर एखाद्या व्यक्तीमध्ये जन्माला येतं. परंतु आज आपल्यामध्ये आणि बाबासाहेबांमधला फरक हाच आहे की बाबासाहेब जेव्हा शिक्षण घेत होते तेव्हा ते शिक्षण घेत होते त्यांच्या समाजासाठी. बाबासाहेब लंडन, अमेरिकाला, जर्मनीला जाऊन शिकत होते कारण त्यांना या समाजाला न्याय मिळवून द्यायचा होता, त्यांना या समाजाला जो माणूस म्हणून जगायचा अधिकार नाकारला होता तो मिळवून द्यायचा होता. आज आपण शिक्षण घेतो, मला चांगली पगाराची नोकरी भेटली पाहिजे, मला त्यातून चांगलं एखादा घर घेता यायला पाहिजे, बंगला घेता यायला पाहिजे, मी चांगलं शिकलो पाहिजे. मुलाला वाटतं मी चांगलं शिकलो पाहिजे, तू चांगली नोकरी मिळेल, चांगली बायको मिळेल, चांगलं कुटुंब मिळेल. मुलीला असं वाटतं शिकलो पाहिजे, मला चांगला नवरा मिळेल. परंतु बाबासाहेबांचं शिक्षण हे पूर्णपणे समाजासाठी होतं आणि म्हणून आज बाबासाहेबांना आपण महामानव म्हणतो. म्हणून बाबासाहेबांना माझे आजोबा बाप म्हणत होते, माझे वडील बाप म्हणतात, मी त्यांना बाप म्हणतो आणि येणाऱ्या आपल्या हजारो पिढी त्यांना बापच म्हणतील. आणि म्हणून मला वाटत नाही की इथल्या कुणाला बाबासाहेब सांगायची गरज आहे. बाबासाहेब आपण जन्माला येत असतानाच आपल्या वडिलांबरोबर बाबासाहेब हे आपले वडील असतात, हे संस्कार आपल्या घरात मिळत असतात. मगाशी भूषणनं सांगितलं की आज ए आयचा जमाना आहे. या ए आयचा जमाना आज तुम्हाला खूप आश्चर्य वाटतंय, परंतु येणाऱ्या दहा वर्षानंतर अजून काहीतरी भयानक येईल. आणि म्हणून मी विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण नेहमी कालानुरूप राहिलं पाहिजे. जगाच्या स्पर्धेत जर तुम्हाला टिकायचं असेल तर या स्पर्धेच्या प्रमाणे तुम्हाला चालावं लागेल. आणि यासाठी समाजामध्ये जे काही माझ्यासारखे तरुण आहेत ते तुमच्या सदैव पाठीशी असतील. दोन एक वर्षापूर्वी माझ्या भावाचं इंजिनिअरिंग झालं, तो आज जगातील एक नामांकित अशा कॉग्निझंट नावाच्या कंपनीमध्ये काम करतो. मी जेवढं महिन्याला कमवत नाही त्याच्या डबल कमवतो. सुखी आणि समाधान तो आयुष्य जगतोय. आणि म्हणून मी आता विचार केलाय की एक भावाची जबाबदारी मी आता पार पाडली आहे, परंतु मुंबईसह महाराष्ट्राच्या खेडोपाडी, वाड्या वस्त्यांवर, झोपडपट्टीमध्ये माझे असे अनेक हजारो भाऊ आहेत ज्यांना आजही कुणी चांगलं मार्गदर्शन करायला नाहीये, आजही त्यांना अडीअडचणीला उभं राहणारं कोणी नाही आहे. आणि म्हणून मी विचार केलाय आणि म्हणून आम्ही ठरवलंय की येणाऱ्या पिढीला आपण घडवायचं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम करतोय. वही पेन देणं ही काय खूप मोठी गोष्ट नाहीये, ते कोणीही करेल, परंतु ही आमची सुरुवात आहे. या माध्यमातून आपल्याशी मला संवाद करायचा होता. या माध्यमातून आपल्या बऱ्याच साऱ्यांचे नंबर्स मला वाटतं आपल्याकडे आलेले आहेत. यानंतरही पुढच्या स्टेपमध्ये आपण ॲप्टिट्यूड टेस्ट मुलांची घेऊ, कारण ज्याला क्रिकेट खेळता येतं त्याला टेबल टेनिस खेळायला लावून तो काय टेबल टेनिस खेळणार नाहीये. म्हणजे माझी पुतणी आहे जिथं आम्ही जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये ऍडमिशन करतोय, ती चित्रकलेमध्ये नैपुण्य आहे. भूषणचं काम बघितलंय, ती चित्र असे काढते की असं वाटेल की कॅमेरामधला आमचा परमार भाऊ आहे, तो कॅमेरामध्ये ज्या प्रकारे शूट करू शकत नाही त्यापेक्षाही सुंदर चित्र ते हाताने काढते. त्याच्यामुळे आम्ही तिनं दहावीला नव्वद टक्के काढावं किंवा तिनं बारावीला ब्याण्णव पंच्याण्णव काढावं अशी आमची कोणाची अपेक्षा नव्हती, तर तिनं तिच्या क्षेत्रामध्ये पुढे गेलं पाहिजे. तसं तुषार, इथे जमलेले विद्यार्थी कुठल्या क्षेत्रामध्ये चांगले आहेत, एकतर त्यांच्या पालकांशी एकदा तू संवाद कर किंवा आपण त्या विद्यार्थ्याशी बसू. ज्या विद्यार्थ्यांना ज्या क्षेत्रामध्ये रुची असेल, त्यांना आवड असेल, किंवा आता फक्त पालकांना सांगतो, तुमच्या मुलांना फक्त इंजिनियर बनलं पाहिजे, डॉक्टर बनलं पाहिजे, वकील बनलं पाहिजे असं अजिबात अपेक्षा करू नका, कारण त्या वाटा खूप जुनाट झालेल्या आहेत, त्या वाटा आता मळलेल्या आहेत, आता नवीन वाटा निर्माण होत आहेत, आता नवीन मार्ग निर्माण होत आहेत. आणि आमच्याकडे तुषारसारखे शिक्षित तरुण आहेत. मी स्वतः बी एस सी आहे, मी माझं पीजीडीबी केलं, परंतु आता नवीन तरुणांशी जेव्हा मी संवाद करतो, जे आता दहावी बारावीला आहेत, मलाही असं वाटतं तुषार की मी थोडाफार जगापेक्षा मागे पडतोय. म्हणजे मला स्वतः असं वाटतं की मी दहा पंधरा वर्ष आज मागे आहे. सो आपल्या आम्ही हा ही पहिली फेज आहे सर, आणि म्हणून आम्हाला विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये संवाद करायचा होता. म्हणून आम्ही कुठल्याही शिक्षण तज्ञाला किंवा मोठ्या व्यक्तीला बोलवलं नाहीये. याच्यानंतरचा जो फेस असेल, जेव्हा आपण यांच्या ॲप्टिट्यूड टेस्ट करू आणि त्याप्रमाणे त्यांचे काउन्सिलर आपण इथे बोलू आणि त्याच्या प्रकार पद्धतीने आपण पुढचे कार्यक्रम करू. आणि जेतवन बुद्ध कमिटीच्या सर्व पदकांना विनंती आहे की आमच्या पुढील कार्यक्रमालाही आपण आपली जागा उपलब्ध करून द्याल अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाला आपण सर्व मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी तुषार तुझेही आभार व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे सन्माननीय रोहनजी जगताप यांचंही मी आभार व्यक्त करतो. आपणही खूप छान सूत्रसंचालन केलात, कारण माझी सुरुवात ही इथूनच झाली होती. मी आमच्या बौद्ध पंचायतचे कार्यक्रम असायचे, गावचे कार्यक्रम असायचे, त्याचं सूत्रसंचालन मी करत होतो आणि इथूनच सुरुवात झाली होती. आपल्यालाही मी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. सगळ्या विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो. आपल्याला कधीही काही आमची मदत लागली तर तुषारच्या माध्यमातून आपण आमच्यापर्यंत पोहोचू शकता. तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी सदैव उभा असेल अशी आश्वस्त करून मी इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.